म्हणून ती गवळण काय म्हणती?
ए रंगे ठगे बिके नर्मदे कौशे यमुने जमुने.
काय म्हणती ग ममताज?
ए ममता म्हणते का?
अय ममताज म्हणते का? हा
अय, ममता म्हणती का?
ममता म्हणते का? काय पोट भाजी. अगं सगळ्या आल्या बाया बाया मथुरेच्या बाजारला जायचं. अगं सगळ्या गोळ्या मिळ्यानं आल्या. तो काय घेतलं ग?
बडबड नाही करायची फक्त.
तो ग तो ग तो काय घेतलं ग?
मी घेतलं दही.
मी घेतला थंड थंड श्रीखंड.
श्रीखंड घेतलं. पाय बाया तो श्रीखंड घेतलं आणि ती एक नाही आली ग.
ती काय आली ना.
आले ना ग मी. काय ग बाई?
अगं तो काय घेतलं ग?
तो मला विचारला
मग नाही त्या सावलीला विचारलं.
बशीची बाई, तो मला विचारलं.
ए हा काय ग?
बाय मी घेतलं ना. बाय मी घेतलं ना ग.
ए, काय
बाय मी घेतलं ना.
काय
बाय मी घेतलं. बाय मा मला दूध.
ए ते वाल.
गाय म्हशी कोणाची आहे?
हा ते वाले.
दूध कोणाचं आहे का तुझ लेशाने?
अय, घाल नाकात बोट, घाल नाक मोठ.
अगं तसं नाही, तिच्या आहे ना लहानपणी ना तिच्या आहे ना अशी नाक कोरीत होती तिची, त्याच्यामुळे पसार लांबत गेला.
बाया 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 बाया. अगं हे नंदेचं काट्ट
नंद्याचं काटा
नेहमी नेहमी खोड्या करतो बाई.
नेहमी नेहमी आपला खोड्या करता.
जाऊ यशोदेच्या वाड्याला
वाड्याला ग वाड्याला.
आणि खोडळी सांगू चला
चला बाई आपण सगळ्या मिळून जाऊ बाई.
चला.
का ग तो नवऱ्याने कोणती साडी घेतली?
काय ग? माय नवरेनी, माय नवरेनी का मैंने प्यार किया.
हा आ कोणती बाई?
मग मैंने प्यार किया.
मग माय नवऱ्याने घेतली बाई.
कोणती ग?
मैंने कुछ नहीं किया.
ओय कुछ नहीं किया.
तू बरे मैंने प्यार किया घेतली.
हा चाल.
चल पाय बाया, यो आला बाई यशोदेचा वाडा.
हा पाय बाया.
पाय ना त्या पोट बाजीना काय रांगोळ्या काढल्या बाई
ए त्या रांगोळ्या आहे का? अगं रांगोळ्या खाली राहत्या.
खाली राहत्या बाई.
हा उंडा मग का सुईच झालं का?
मा उलट झालं. तू तिला हाका मार,
हा ए यशोदे.
तू तिला हाका मार.
हा
एवढ्या वासरामध्ये शानी गई तुझी.
तू काही येडी काय बोच चकतवली.
मार हाका.
यशोदे.
काय रे काय म्हैस आरडते काय?
हम्म
ए पुरी यशोदे. अगं दारी आहे, अगं दारी आहे.
अगं आले, अगं आले.
आली का गा?
आली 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 आली.
आली का? तिच्या आरोवर बसेल तिकडे. आली का हो यशोदा?
हा <laughs>
यशोदा आली का तिकडं?
ए काय पाहती?
यशोदा
अगं काय पाहती?
ऐ
पोट भाजी मी तिकडे इकडे इचिरीत नाही, मागून दणकी देती मला. बाईची गंमतच बाय.
काय ग?
हिची गंमतच आहे.
काय झालं?
हिला जर लय मोठ्या गर्दीत जर सोडलं मला नाही वाटत ही बारीला उभी राहत असं बाय.
हा मग
बाई लोकांच्या तंगड्यातून घालून बसा बसत होत असं बाय.
टंगड्यातून कसं ती का पाय बाय तरी मी ते खंडोबाच्या जत्रामध्ये हिचा नंबर कसा अदुगर लागतो. ए यशदे, ए तुझ्या काट्याला समजून सांग.
काय ग? अगं काय केलं?
अगं तुझं काट्ट नेहमी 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 खोड्या करतं बाई.
काय खोडी केली?
अगं पोरी पाण्याला चालल्या कमी याला घागरी फोडितो.
बर.
पोरी कधी जर आंघोळीला बसल्या कमी याला कपडे घेऊन पळत.
हा. बर.
बाया पुरी जर कधी संडासला चालल्या ना तर त्यांचा डबाच घेऊन पळतो.
हा.
ओय तू तेल नाही ते संडासला.
ए! डबा सापडा ना त्याला बया.
बया ही भोळी गाबडीली पोरगी.
ए अगं भोळी बाबडी म्हण.
अगं गोकुळात राहावा का जावा, पळ सळूशी पळूशी केलं बाया. तिची किती खोडी केली तिला विचार
बर बर विचारते.
हा ना बाया, मैले खोडी केली बाया.
विचार. आ
अगर रूपाची खान दिसती छान, मारी ती चक्रा तुझा का नकरा इकडं तिकडं शांताबाय.
शांताबाई शांताबाई येती घेती जरा जरा पदर उडतोय जरा जरा.
ओय.
शांताबाई शांताबाई.
चालले बोकळत.
बया शांताबाई लागली का मला दमच निघत नाही बाया.
हा.
शांताबाई लागली तर ती खुर्चीवर बसली नाही ती चष्मोली.
हा
आम्हाला आम्हाला दोघींना दमच निघत नाही बाया.
अय्या.
नुसतं अंग कणकण करतं बाया.
हम्म
बाया तुम्हाला माहिती ना बाया, बाया मी किती भोळी आहे.
काय? हा तू ना काय करते?
थांब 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 थांब, तू हा टावर खाली घेते ना.
हम्म तिला रेंज दे रेंज. बटन चालू कर ना.
नको नको
नको.
कर.
बाया, तुम्हाला माहिती ना बाया, बाया मी किती भोळी आहे.
हा. हा तुला भोळी ना आंब्याला चोळी.
हम्म लिंबट झाला काय रिया.
बाया मी जर कधी जर रस्त्याने जर चालले बाया, बाया मी कधी खाली पाहून चालते का ग?
हा. नाही वर पाहून चालते.
अय सोंगा मै काय उंटाची अवलाद आहे का?
मग आता तू तर म्हणते खाली पाहून चालते.
किशोर अण्णा शांत बसा, नाही तर मग काय खेळ होईन बरं का. किशोर अण्णा शांत बसा जरा, नाही तर मग खेळ होईन बरं का सगळा. बया मै काय उंटाची अवलाद आहे का?
हा.
बाया मी कधी जर बसायचं ठरलं बाया, बाया मी कधी बायांमध्ये बसते का?
हा. नाही गडी माणसात बसते.
बाई बायांमध्ये बसला का लय पंचायत होते बाया.
आता काय पंचायती होत्या?
तुला माहित नाही बाया, तुला माहित नाही.
नाही नाही. हा.
ही बाई भीतीला टेकून बसली, तिला विचार
काय पंचायती होत्या हो?
विचार विचार.
ओ मावशी.
त्या बाईला काही म्हण नको, त्या बाईला काही म्हण नको.
आ आ हा.
ती बाई जर उठली, एवढ्या बाईतून जर उठली, जर कबड्डी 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 करी जर आली तो असे नाकड पाहून गुच्छे टाकेन ना.
हा.
बाया तुला माहित नाही बाया, बायांमध्ये काय पंचायत आहे बाया.
काय काय पंचायत?
बाया हिची सासू अशी आहे बाया, तिची नणंद तशी आहे, हिचा बाया असा आहे बाया, तिचा दीर तसा आहे बाया, त्याच्यामुळे मी बायांमध्ये बसत नाही बाया.
बाय बाया, हा हा हा. आणि गाडी माणसात बसल्यावर
बाई राजकारण कळत बाया.
तुला कोण राजकारण खेळायला जायचंय का?
पाय बाई इंद्राबाई मेली बाई गोळ्या खाऊन, मी मरते बाई पोंगे खाऊन.
हा
बाया कालचीच गंमत बाया, मा नवरा उठला बाया.
काय ग भया, तुला नवरा पण आहे, नवरा पण आहे.
आ नाही बाय मी सध्या मोकळी. मग
अय अय लागली डान्स करायला.
मग इथं दम आहे का?
अगं मला लग्नाला बोलावलं नाही, तुझ तुझा नवरा दाखवलं नाही.
तू नग्नाना नव्हती आणि तू नग्नाना नव्हती आणि मग तू तेच म्हणत होती
नाही नाही ऐ नागनाना लग्नाला.
बाया. मी तुझ्या घरी पत्रिका घेऊन आलते बाया.
मग
तुझ्या घरी मी किशोर अण्णा आहे ना पत्रिका घेऊन आलते, तेव्हा तू वारली होती बाया.
मग
अय इथं का पुतळं उभा आहे का मग?
ए अगं वारीला गेले होते.
तिला वारीची येडी बाया, पंढरीची वारी करती, आळंदीची वारी करती, दर एकादशीला भेटत जाती फराळा खायला.
हा हा हा. कायला
फराळा खाऊन खाऊन तर पन्नास किलोचा कट्टा झाला.
हम्म केला काटाला गॅस.
मग हे दम आहे का बाया? तो महानवरा पाहिले बाय, तुला पाहायचं बाय, तू पाहिले तू पाहिले पाहायचं पाहिले तुला पाहायचं बाय.
नाही नाही. हा नाही ना. हा
बाय ते काय ते टोपी घालून बसलं बाय, ते बाय तिकडं पाहतं काय काय नु
ऐ तुला काही पटत ग? तुला काही पटत ग?
काय
अगं त्यांचं वय काय, तुझं वय काय, नवरा म्हणा शोभत.
बाय बरं आहे बाय, उडेल बल करायला
अय.
बाया. मी आधी तो नवरा केलता बाया, आधी तो नवरा केलता, त्याला पोरानं यो मागचा केला बाया, व्हाईट शर्ट वाला, काय नाव आहे त्याचं
मग मग आता तुला पटत काही?
काय
त्यांचं वय काय, तो वय काय, नवरा म्हणा शोभत.
बया? कोणची येऊशी ना मा तळा तळात घेतला बाया.
काय झालं?
आ आ आ आ
ए काय बाई
आ आ आ आ आ आ आ.
कुठं सणाई चालू केली तो?
बाया मी अशीच रडते बाया घरी.
<laughs>
बाया कोणची येऊशी ना मा तळा तळात घेतला बाया, मला अलीकडे नवरा ठिकाणा बाया.
काय झालं? ए बायला पोरं टिकती नाही, तुला नवरा ठिकाणा.
हा ना बाया नो आमुष्याला केला का पौर्णिमाला गेला, पौर्णिमाला केला का आमुष्याला गेला?
बया बया आता यांची गॅरंटी.
जागरण मोडूस तरी बाया, उद्या आपण दुसरा भाऊ बाया.
बरं जाऊ दे, तो नवऱ्याचं नाव घे.
ए नको ना ग ईश बाया नको, ए नको ना, नको बाया मला लाज वाटते, नको नको.
अग घे ग, अग घे, घे ना पण अगं घे ना, नको घेऊ, जाय तिकडं.
ए, डिफर एवढं जोरात आणते का मग? चांगली मूड मध्ये आली, चांगली रट्टा आणते का?
हा आम्ही घे घे म्हणा आणि ते नवरीवानी मुरके मारीती.
कच्ची
ए नको ना, ए नको ना, ए नको ना.
कोणता चॅनल लागला रे भाऊ हा?
ये बावळट चॅनल आहे.
अय्या.
यांना इथं कधीच रेंज येत नाही सायखेड्यामध्ये, पण आज डायरेक्ट फोर जी रेंज येईल त्यांना. बाय मग त्याला नाव विचारू लाग बाय.
मग कधी विचारते?
मी हाका मारते का नाही ते मागचे संकेत का आडनाव शिंदे.
हा
मी नाव घेतलं टाळ्या वाजवते का?
बाहेर टाळे वाजवा.
निबर आणा हिला टाळी टाळी
काय बाहेर टाळे वाजवा.
चप्पा चप वाजवा टाळी.
काय ग? मी म्हणलं का मला वाजवा.
तुला वाजून काय नाही भेटायचे, अख्खे फुसके बार जातील. बाय घेऊ का?
हा
सो सो सोन्याची सुपली मोतीने गुंपली, सो सो सोन्याची सुपली मोतीने गुंपली, संकेत शिंदेच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
बर. हा
अय, सगळं खारट झालं ना, शिरा खाईल.
ए अगं चांगलं नाव घे, शास्त्राला धरून घे नाव.
बाया चांगलं घेऊ का ग?
हा हा
सुंदर घेऊ का? या बायांनी पण मा पाहून नाव घेतलं पाहिजे.
हा हा घे.
चांगलं घेते बाया. घेऊ का? बदाम्याच्या शिऱ्याला खोबरं घालते किसून,
किसून
बर.
बदाम्याच्या शिऱ्याला खोबरं घालते किसून,
हा
किसून.
संकेत शिंदेचं नाव घेते संडात मध्ये बसून.
ए अगं हे शास्त्राला धरून झालं का?
बाया मला तिथंच नाव आठवतो, प्रेशर येतो बाया.
ए
नाही नाही चांगलं घे.
बाया चांगलं घेऊ का ग?
हा हा
घेऊ का? आगीचे में बगीचा बगीचे में घास,
घास
बर
आगीचे में बगीचा बगीचे में घास,
घास.
बर.
संकेत शिंदे नहीं है मेरे पास तो मेरे दिल है उदास.
वा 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 वा.
वा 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 वा
पा ते संकेत भाऊ काय मूड मध्ये आले पा.
बाया ते उठले बाया चारला, ते मला काय म्हणे, हे उठ म्हणे मला डब्बा करून दे म्हणे.
बर. काय म्हणे? कशाचा?
संडासचा.
ए संडास नाही, जेवणाचा बाया. तिने दिलं बाया मला चारला उठून.
बर.
चारला उठले बाया, मी तीनलाच गॅस पेटवला.
ए काय झोपात कारभार करत होती
बाया आमचं घड्याळ बंद पडेल होतं बाया. बाया बसले बाया चंपत्या करायला.
काय?
चंपत्या
बाई चपात्या म्हण ना.
मोगा ती बाई नव्हती म्हणत का, वागे बाबा तुम्हाला घ्यायच्या का गरम गरम चंपात्या?
काय नाही बाई चपात्याच म्हणा आपल्या आपल्या.
कोणत्या बाईनं स्टार्टला गेल्या वाघेला दोन कच्च्या दिल्या,
हा ना.
नाही चपात्याच म्हण,
दोन तव्यावर दोन होत्या. काय म्हणली
चपात्या म्हण चपात्या.
बाया? मी लय शिकले बाया, लई
शिकाल? बापरे किती किती किती?
लई शिकले बाया, लई लई तिसरी तीनदा बसले बाया.
अय्या.
ए, लय शिकले आणि तिसरी तीनदा बसली.
हम्म बाया बसले बाया चपात्या करायला.
हा
एक चपाती झाली तेवढी टाकली, दुसरी चपाती झाली तेवढी टाकली.
बर. उलटीच होती का?
अय पोट भाजी तुला काय घेणं, मी बोलतो नाही तर पालतो. माझ्या घरी तू काय पाहायला आलती का?
मग विचारायला नको का?
बाया तिसरी चपत्त्यावर टाकायची बाया.
हा
तुझ्या कानाने अशी सुंदर मुरली वाजवली, मी काय करते मलाच काही कळेना.
बर मग
बाया तिसरी चपत्त्यावर टाकायची बाया.
हा
बाया मी त्या तव्यावर जाऊन बसले बाया.
सगळा मसाला परतून निघाला असं.
नीती का भाजीला थोडा
नको नको.
बाया. मग त्यांना वाटीला इथलं वित गेले बाया कामाला.
कुठं असे म्हण ना.
बाया तुझा काना काय म्हणला?
काय म्हणला?
तुझा काना बघितला नाही बाई, इथं बसला बाय.
कुठे?
काय नाव रे तो? ए शिवराज, बरी का तुझी मम्मी? शिवराज मॉम मॉम
हा म्हणजे काय तो घरी येणार आहे का?
हा नको म्हण, पप्पा म्हणे तुला दोन दोन मम्मी कुठून आल्या. बाया येतो हा का ना बाया शिवराज यो मला काय म्हणला?
हा काय म्हणला?
ए शिवराज सांगू तो ममला नाव.
ए सांग म्हणे गंगाळ्या.
ए गंगाळ्या म्हणेच काही काम नाही, तिने काल दोन अंडरपॅन्ट आणले. आणले का नाही शिवराज? अय इकडे बघ ना, आणले का नाही? इकडे इकडे माझ्याकडे बघ, आणल्या का नाही? आणल्या का नाही? आणल्या ना. इथून माग वापरीत नव्हता, असू दे. भया तुम्हाला काय म्हणला?
काय म्हणला?
आणि टरारी री टरारी री टेरी टेरी आणि टरारी री आणि तुझी बी टेरी टेरी.
ए!
तो म्हणला शिवराज.
हा का रे असं म्हणलं तर काय?
विचार विचार विचार. त्याच्या मम्मीने एवढी ऐट नसून आणली तेवढी तू ऐट आण. ती गवळण आहे.
कशी
कृष्णानं कशी कानानं कशी वाजवली बासुरी. बाय तुझ्या कानाला तर समजून सांग.
सांगते.
येऊ का?
हा जाय जाय
टाटा बाय बाय. हाय अशीच राही खुड कोंबडी.
राहू दे ना मग.